Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील कोंढवड या ठिकाणी दुचाकी स्वारावरती बिबट्यानं हल्ला केल्यानं दुचाकी स्वार जखमी झालाय. या घटनेमुळे कोंढवड परिसरात बिबट्याची मोठी दहशत निर्माण झाली आहे. परिसरामध्ये वनविभागानं तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. राहुरी तालुक्यातील कोंढवड या ठिकाणी अमोल सरोदे हे बुधवारी 27 नोव्हेंबर रोजी रात्री 8च्या सुमारास राहुरी स्टेशन ते कोंढवड रस्त्यानं कोंढवडला आपल्या घरी दुचाकीवरनं जात होते. तेव्हा कोंढवड येथील मुळा नदीच्या शेजारील शंकर औटी यांच्या शेतामधनं अचानकपणे बिबट्यानं सरोदे यांच्या दुचाकीवरती झडप मारली. सरोदे यांच्या उजव्या पायाला बिबट्यानं गंभीर दुखापत केली आहे. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे सरोदे यांनी आपल्या दुचाकीची गती वाढवून बिबट्याच्या तावडीमधनं आपली सुटका केली आहे. त्यानंतर जखमी सरोदे यांना राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. त्यानंतर नगर येथील जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारांसाठी त्यांना पाठवण्यात आलंय. या घटनेची माहिती ग्रामस्थांनी वनपाल राजू रायकर यांना कळवली. त्यानंतर वनरक्षक पवन निकम, सागर वाकचौरे आणि ताराचंद गायकवाड यांनी राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात जाऊन जखमी अमोल सरोदे यांच्या तब्येतीची चौकशी केली आहे. त्यानंतर घटनास्थळी भेट दिली. यावेळी वनविभागाचे पथक परिसरामध्ये गस्त घालत असताना त्यांना एक मादी आणि दोन बछडे रस्ता पार करताना दिसून आले. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांना त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना आणि मार्गदर्शन केलंय. दरम्यान कोंढवड परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मोठ्या प्रमाणात संचार सुरू आहे. या बिबट्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या शेळ्या, पाळीव कुत्रे फस्त केले. त्यामुळे अनेकांच्या दुचाकींच्या मागे देखील हा बिबट्या धावतोय अशा घटना देखील घडल्यात. तरी वनविभागानं या बिबट्यांना तात्काळ जेरबंद करावं अशी मागणी कोंढवड येथील ग्रामस्थांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.